नमस्कार मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस काहीतरी खास होता. शेतीच्या कामामध्ये दररोज काहीतरी नवीन शिकायला मिळतं आणि आज आम्हाला टाकायचं होतं कांद्याचं रोप. तर त्यासाठी आधी जमीन भुसभुशीत करून घ्यायची होती. मग आम्ही आणला कुळव आणि लागलो आऊत झुपायला. तर भाऊनी आऊत झुपून दिलं आणि तो बोलला की आता मी तुला आऊत झोपून देतो, तोपर्यंत तू धर, तोपर्यंत मी घरून जेवून आलो. मग तो गेला जेवायला आणि मी धरलं इकडं आऊत. मला आऊत धरायला जमतंय का नाही? मग काय भाऊ जेवून आला आणि मग त्याने परत आऊत धरायला सुरुवात केली. मग मी गेले घरी जेवायला. आणि बाजूचं वातावरण पण एवढं भारी होतं ना, धुकं पण आलं होतं आणि वातावरणच खूप भारी होतं आणि पाऊस पण त्यात उघडला होता. मग मी काय जेवून आणि आंघोळ वगैरे करून मी आले वावराकडे. वावराकडे आले तर लगेच गवत वेचायला सांगितलं होतं. गवत वेचितच होते तर इकडं भाऊकडून तुटला होता कुळवाचा फाळ. तो पण विचार करत बसला होता की कसं काय फाळ तुटला. फाळ तर चांगलाच होता आणि तो पण नवीन होता आणि थोडंच कुळव घालायचं राहिलं होतं, बाकीचं कुळव घालून झाला होता, थोडासा राहिला होता आणि त्यात तुटला फाळ. मग भाऊन त्यांनी टेक्नॉलॉजी जरा काहीतरी जुगाड करावा असं म्हणत त्यांनी ते नट ढिल्लं करण्याचा प्रयत्न करत होते, पण ते नट काय ढिल्ले झाले नाही. अर्धा तास तरी ते ढिल्ले करायचा प्रयत्न करीत होते, पण ते काय झालं नाही. यातून एक गोष्ट शिकायला मिळते, शेती म्हणजे फक्त मेहनत नाही, तर ती परिस्थिती समजून घेत वेळेप्रमाणे निर्णय घेण्याची परीक्षा असते. आणि असेच क्षण अधूनमधून यायचेच, पण त्यातून शिकून पुढे जात राहणं हेच खरं शेतकऱ्याचं बळ आहे. त्यांनी नट ढिल्लं करायसाठी उभे राहून बसून सगळे प्रयत्न करून झाले, पण नट काही ढिल्ले झालेच नाही. मग काही इकडं भाऊ दादा ते बोलले की आता आपण बेडच पाडून घेऊ, आपल्याशाने काही ते होत नाही, त्याला आता वेल्डिंग मारायला न्यायला लागेल. आणि तेवढा वेळ नव्हता, कारण आज खूप दिवसानंतर पाऊस उघडला होता आणि वापसा पण झाली होती आऊत धरायला. तर मग बोलले की आपण असंच टाकू. एकदा कुळव मारून झाला होता, दुसऱ्यांदा कुळव मारायचा होता तेव्हा फाळ तुटला. मग काय दादांनी आणि भाऊनी इकडे धरली नांगरी, नांगरीने बेड पाडायचे होते. मग काय पाडले बेड, कसे सरळ आहे का नाही.
आज वापसा झाली होती, त्यामुळं आजच रोप टाकायचं होतं, कारण ऑलरेडी कांद्याचं रोप लेट झालं होतं टाकायला. मग काय सगळे बेड वगैरे पाडून घेतले आणि इकडं बेड पाडले नाही तर कोंबड्यांचं आगमन झालंच होतं. रोप टाकायच्या आधीच त्या वावरात आल्या होत्या. रोप टाकल्यावरती त्यांच्यावरती लक्ष ठेवायला लागतं. बघा कशी गँग आली होती खाली. मग काय इकडे लगेच टेप घेतला आणि मोजायला सुरुवात केली की किती फूट आहे, किती मीटर आहे, काय ते मोजून टाकायचं होतं, किती रोप बसतंय किती नाही ते मोजून वगैरे झालं. आणि इकडं भाऊनी गेले होते, पंजा घेतला आणि जे खडे होते, दगडं होते ते एका जागी गोळा करायला सुरुवात केली होती. कारण जेवढा चांगला वाफा आणि त्यात वाफ्यामध्ये दगडं ढेकळं जर नसतील ना तर चांगलं रोप उतरतं. मग काय इकडं भाऊनी दगडं वगैरे गोळा करून झाल्यानंतर त्याने टाकलं कांद्याचं रोप. कांद्याचं रोप टाकताना प्रत्येक वेळी नवनवीन अनुभव येतात. शेतातली कामं करताना मातीचा सुगंध, पक्ष्यांचा आवाज आणि आपल्या हातांनी काहीतरी निर्माण करण्याचं समाधान ते कुठल्याही यंत्रात किंवा ऑफिसात मिळणं शक्य नाही. त्यामुळं शेती करताना खूप सारं समाधान आणि आनंद भेटतो. आणि अशा प्रकारे आमचं कांद्याचं रोप टाकून झालं. तुमचं पण कांद्याचं रोप टाकून झालं का कमेंटमध्ये नक्की सांगा. Vlog आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.